हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. तर काय बोलताय, कसा झाला आज भाऊचा धक्का? धक्का बसला का सगळ्यांना? तुम्हालाही धक्का बसला असेल आणि सगळ्या सदस्यांनाही भाऊंनी चांगलाच धक्का दिलेला आहे. आणि गाणं पण कसं छान लावलं बघा, भाऊंचा धक्का, नाचायला लावलं सगळ्यांना. आला रे आला भाऊचा धक्का, बरोबर अगदी सिच्युएशनला शोभेल असं हे गाणं होतं आणि भाऊचा धक्का चांगलाच बसलेला आहे सदस्यांना. तर आजचा हा या सीझनचा पहिलाच भाऊचा धक्का होता आणि सगळ्यांना तो अगदीच आवडलेला आहे. क्लास असा भाऊचा धक्का होता. म्हणजे आधी जी शाळा होती, चावडी होती, त्याच्याप्रमाणेच या भाऊच्या धक्क्यामध्ये सुद्धा आपल्याला खरंच खूप इंटरेस्ट येणार आहे आणि आपण वाट पाहणार आहोत या भाऊंच्या धक्क्याची प्रत्येक सॅटर्डेची. आणि ritesh deshmukh, ritesh विलासराव deshmukh नावातच खूप अगदी त्यांच्या, अ, काय म्हणतात त्याला, जरब आहे, ती जरब आपल्याला इथे दिसलेली आहे. ritesh दादा, ritesh भाऊने आज खूप कमाल केलेली आहे आणि प्रत्येक पॉइंट प्रत्येक पॉइंट त्यांनी इतक्या छान पद्धतीने सांगितलेला आहे की त्यांची जरब पण बसलेली आहे आणि सदस्यांना समज पण मिळालेली आहे. त्यामुळं खूप इंटरेस्टिंग असा आजचा एपिसोड झालेला आहे. तर बघूयात काय काय म्हणालेत आपले हे भाऊ. तर सुरुवातीलाच ritesh भाऊंनी जे आहे ते सगळ्यांना खूप कॉम्प्लिमेंट दिली की खूप छान दिसताय, परंतु वागताय का छान? निगेटिव्ह आहेत त्यांची वाजणार आहे असं पहिल्यांदाच सांगून दिलं भाऊंनी. ritesh भाऊंनी सुरुवातीलाच सांगितलं की पॉझिटिव्ह आहेत ते आहेत, त्यांचं चांगलं आहे, परंतु जे निगेटिव्ह आहेत त्यांची मात्र वाजणार आहे. आणि आपण पाहिलं की जान्हवी किल्लेकर खूप काल चॅलेंज देत होती सगळ्यांना, आज किती घाबरलेली पाहिली का ती? किती घाबरलेला तिचा चेहरा दिसत होता की आता तिला माहिती होतं की तिला सुद्धा चांगली सर शाळा घेणार आहेत, तिला चांगला धक्का देणार आहेत. तर एवढं घाबरायला होतं तर आधी नीट वागायचं ना. तर ritesh भाऊंनी सुरुवातीलाच सांगितलं की इथे घरातल्या सदस्यांचा माज उतरवायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक नाव जे आहे ते फिक्स आहे. म्हणजे हे नाव जे आहे ते आहे निक्की, निक्की तांबोळी, की ज्यांचा माज उतरवणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही नसता तर हा आठवडा नसता. म्हणजे चर्चा फक्त निक्कीचीच होती. निक्कीने सगळं घर कंट्रोल केलं आणि सगळे नॉमिनेशनसुद्धा निक्कीच्याच मनाप्रमाणे झाले आणि त्यांनी चांगला हा खेळ जो आहे तो प्लॅन केला. परंतु प्लेयर म्हणून त्या चांगल्या ठरल्या, परंतु माणूस म्हणून तो प्रॉब्लेम आहे असं ritesh भाऊंनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. तुमची भाषा चुकलेली आहे आणि ज्या पद्धतीने तुम्ही वर्षाताईंशी बोललेला आहात ती भाषा इथे या मंचावरती खपवून घेतली जाणार नाही. म्हणजे ज्या पद्धतीने ritesh भाऊंनी त्या निक्कीला समज दिलेली आहे, खरंच खूप आवडलं. पूर्ण महाराष्ट्राला सुद्धा आवडलं असेल की कारण ज्या पद्धतीने त्या निक्कीने वर्षाताईंची अक्कल काढली होती, त्यांना काय काय खूप वाईट शब्द बोलले होते, त्या निक्कीला असंच कोणीतरी बोलणारं हवं होतं आणि ritesh भाऊंनी ते खरंच इथे सगळं आपल्याला आपले जे इच्छा आहे ते पूर्ण केलेलं आहे. त्या निक्कीला अगदी खडे बोल जे आहेत ते स-, त्यांनी, अ, बोललेले आहेत.
तर ritesh भाऊंनी बरोबर सगळे जे पॉईंट आहेत ते काढलेले आहेत. त्यांनी म्हटलंय बरोबर निक्कीला की तुम्ही काय समजता स्वतःला, कोण आहात तुम्ही? म्हणजे वर्षाताईंना बोलण्या इतकी कोण आहे ही निक्की तांबोळी? म्हणजे वर्षाताई या महाराष्ट्राचा मान आहेत. आपण सगळेजण वर्षाताईंना पाहत मोठे झालेले आहोत, त्यांचे सिनेमे पाहत आपण मोठे झालेले आहोत. आणि या वर्षाताईंना ज्या पद्धतीने ही निक्की बोललेली आहे, तिला ही समज खरंच दिलेली आहे, खूप खूप चांगली गोष्ट झालेली आहे. तर ritesh दादांनी सांगितलेलं आहे की त्यांचं हृदय काळं आहे, तंगड्यावर करून बोलता, ही भाषा आहे का? आणि चाटताय वगैरे, तुम्ही असं घरी बोलता का? खरंच मी सुद्धा माझ्या व्हिडिओजमध्ये ही बो हा ही गोष्ट बोलली होती की आपण आपल्या घरी असं बोलतो का मोठ्या लोकांना? ही निक्की किंवा ही जान्हवी तिच्या घरी असं बोलत असेल का? मराठी लोकांच्या घरी अशी भाषा वापरली जाते का? आणि बरोबर ritesh सरांनी विचार सांगितलेलं आहे की तू अशी घरी बोलतेस का? आणि ते काय होतं चाटा वगैरे, ही काय लँग्वेज आहे? आणि तुम्हाला संधी दिली आहे बिग बॉसने म्हणून तुम्ही काहीही बोलणार. आणि इथे मराठी बिग बॉसमध्ये हे खपवून घेतलं जाणार नाही. अगदी स्पष्ट असा स्पष्टपणा हवा, खरंच हवा. होस्टचा जो स्पष्टपणा आहे खूप आवडला. त्यावरती निक्कीचं म्हणणं काय होतं बघा, ते की त्या माझ्याशी तसं वागतात. आणि याच्यावरती ritesh सरांनी, ritesh भाऊंनी सांगितलेलं आहे ॲक्शनला रिॲक्शन तर येणारच. तुमचे मुद्दे बरोबर आहेत, त्यांनी ते पण सांगितलंय तुमचे मुद्दे बरोबर आहेत, तुम्ही बरोबर मांडलेलं आहे, परंतु भाषेचं भान ठेवा. आणि वर्षाताई, वर्षाताईंना त्यांनी जेव्हा विचारलं की तुमचं काय म्हणणं आहे, तेव्हा वर्षाताईंनी पण सांगितलेले आहे की जेव्हा तिच्याकडून चुका होतात तेव्हा ती माझं घर आहे, माझी मर्जी वगैरे असं म्हणते आणि तिने सावज हेरलेला आहे. बरोबर शब्द मराठी त्यांनी वापरलेला आहे सावज, बरोबर सावज हेरलेला आहे आणि त्या सावजाची शिकार त्यांनी केलेली आहे. आणि ते सावज होतं वर्षाताई. वर्षाताई उसगावकर यांना तिने सावज केलं आणि तिचं हे महामंडळ, बरोबर आहे, तिचं महामंडळ तिच्या पाठीमागे होतं असं वर्षाताईंनी सांगितलेलं आहे. आणि ती एक स्त्री आहे माझ्यासारखी, याचं मी भान ठेवते असं वर्षाताईंनी सांगितलेलं आहे. ritesh सरांनी त्यावरती सांगितलं की तुमचा मुद्दा तुम्ही खूप स्ट्रेच करता, काही वेळा भांडण बंद करायची वेळ असते तिथे तुम्ही तेल टाकता. आणि वर्षाताईंना सुद्धा ही गोष्ट लक्षात आलेली आहे, त्यांनी ती ॲक्सेप्ट केलेली आहे. अभिजित सावंत, पूर्ण आपल्या महाराष्ट्राचा इंडियन आयडल अभिजित सावंत आज रडला, अक्षरशः डोळ्यात पाणी होतं त्याच्या आणि गहिवरून आलं होतं त्याला, कारण एक आठवडाभर त्यांनी हे सगळ्या गोष्टी दाबून धरल्या होत्या, कारण हा शो त्याच्यासाठी नवीन होता, इथे कसं वागायचं तो चाचपडत होता. परंतु आज तो खरंच गहिवरून आला जेव्हा ritesh भाऊंनी त्याला विचारलं इथे नाही बोलणार तर कधी बोलणार. <clears throat> वर्षाताई आमच्यासाठी एक मोठं नाव आहे, महाराष्ट्राचा मान इथे ढासळला गेला आहे, त्यांनी ॲक्सेप्ट केलं अभिजितनी आणि आम्ही सगळे बघितलं हे, तिच्या ग्रुपमध्ये लोकांनी काहीच बोललं नाही. त्यावरती ritesh भाऊंनी सांगितलं की त्यांच्याकडून तुम्ही का अपेक्षा करता, तुम्ही बोलणं गरजेचं होतं. त्यावरती अभिजितने खरंच ॲक्सेप्ट केलेलं आहे की याच्यानंतर असं होणार नाही, कारण सगळ्यांनी जे मराठी लोकं आहेत तिथे त्या सगळ्यांना वर्षाताई म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, आपण त्यांचे पिक्चर पाहत मोठे झालेलो आहोत आणि जरी हा गेम असला, जरी हा खेळ असला, तरी पण वर्षाताईंवर असे शिंतोडे उडवणं, त्यांच्या अगदी अक्कल काढणं ही खरंच महाराष्ट्राला ॲक्सेप्ट होणारी गोष्ट नव्हती. त्यानंतर ritesh भाऊंनी काढलं की तू अरबाज जेव्हा बेडवरती बसला ते तुला नाही दिसलं. म्हणजे वर्षाताईंना तू एवढं बोलतेस, एवढा इक्वॅलिटीची भाषा तू बोलतेस, मग अरबाजला नाही तू बोललीस. त्यावरती तिचं म्हणणं होतं की तो माझा फ्रेंड आहे आणि फ्रेंडसाठी मी बायस आहे. बायस आहे हा शब्द त्यांनी पकडला आणि त्यांनी सांगितलं की तुझा उद्धटपणा जो आहे तो मराठी माणसापर्यंत पोहोचलेला आहे, प्रत्येक घरात पोहोचलेला आहे, कारण तू मराठी माणसाची मेंटॅलिटी काढलेली आहे आणि ज्याला बोलायचं भान नाही त्याला इथे स्थान नाही. बरोबर बोलेत सर. आणि तुम्ही ऑलरेडी ठरवलं की ही ट्रॉफी तुम्हाला मिळणार आहे, परंतु ही ट्रॉफी मराठी माणसामुळे म-, मिळणार आहे हे लक्षात घ्या. मराठी माणसाचं मत मिळायला हवं जर तुम्हाला ही ट्रॉफी हवी तर. आणि ritesh भाऊंनी अक्षरशः या निक्कीला डोळ्यामध्ये पाणी आणलेलं आहे आणि मराठी माणसाची माफी मागायला लावलेली आहे. बघा, मराठी बिग बॉसमध्ये मला असं वाटतंय पहिल्यांदा ही गोष्ट झालेली आहे की महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागायला लावलेली आहे आणि निक्कीने ती मागितलेली आहे. आणि ritesh भाऊंनी हे पण स्पष्ट केलं की निक्कीपेक्षा जास्त राग बाकी लोकांचा आलेला आहे, कारण हा उर्मटपणा जो वाढलाय ना त्याला जबाबदार आहेत हे बघे लोक, की जे नुसते बघत बसले, त्यांनी स्वतः जबाबदारीने कुठेही काही रिस्पॉन्स केला नाही, त्यामुळं ह्यांचे जे उर्मटपणा आहे तो वाढलेला आहे. वर्षाताईंनी इथे स्पष्ट केलेलं आहे की बाबा जेव्हा चादर ओढून घेतली, झोपायचा जो झाला होता किस्सा की वर्षाताईंना झोपताना त्यांनी त्रास दिला, त्याच्यावरती बरेच जण वर्षाताईंच्या मागे उभे राहिले होते, स्टँड घेतला होता असा वर्षाताईंनी, अ, सांगितलेलं आहे. आणि नंतर ritesh भाऊ आलेले आहेत. जान्हवी, जान्हवी तुम्हाला मस्करी करायचा खूप मूड आहे, परंतु ही मस्करीची कुस्करी कशी होते, कारण कोणाची मस्करी करायची हे कळायला हवं. आणि जान्हवीचा चेहरा बघण्यासारखा होता, सुरुवातीपासूनच ती घाबरून बसली होती, पण तिला अजून थोडी समज द्यायची खरंच गरज होती. तिला थोडासा कमी, थोडा जो धक्का आहे थोडा कमी पडला असं मला वाटतंय. अंकिता, कोकण हार्टेड गर्ल, तिला सुद्धा मराठी माणसाचा, अ, जे कार्ड ती वापरतीये त्याच्यावरनं सर बोललेले आहेत, ritesh भाऊ बोललेले आहेत की तुम्ही का ठरवता मरा-, मराठी माणसाला काय आवडतं नाही ते तुम्ही का ठरवता. आणि, अ, घनश्याम जो आहे, घनश्यामने त्याचा मुद्दा इथे क्लिअर केलेला आहे की, अ, म-, जेव्हा त्यांनी नॉमिनेट केलं, अ, डी पी दादांना, त्यावेळेस, अ, अंकिता त्याच्यावरती धावून आली आणि म्हणे की तू मराठी माणसाला नॉमिनेट केलं आणि मग मराठीचा मुद्दाही काढतायत, आम्ही कोण आहोत, मराठीच आहोत ना. तर अंकिताजी म्हणते की इरिनामुळे मराठी कलाकाराची जागा गेली तर आणि ती स्वतःच्या मुद्द्यावरती अजूनही था-, ठाम आहे. तर ritesh भाऊंनी तिला तीही सुम-, समज दिलेली आहे की इरिना, इरिना जी सतत मराठी बोलण्याचा प्रयत्न करते, तुपासाठी भांडते, एकादशी करते आणि तुम्हाला अजून काय मराठी पण हवंय. म्हणजे तुम्ही आर्याबद्दल तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही, कारण ती इंग्लिश वर्ड्समध्ये मध्ये ब-, बोलते.
परंतु तुम्हाला इरिनाबद्दल काय प्रॉब्लेम आहे? आणि उशिरा का होईना अंकिता, तुम्हाला हा गेम समजलेला आहे, तुम्हाला समजायला लागलेला आहे. तुम्ही ठाम उभ्या राहता, तुमच्या पद्धतीने खेळा, पण खेळा. त्यानंतर आपण पाहिलं निक्की वर्षाताईंची माफी मागते आणि पुन्हा अपशब्द बोलणार नाही असंच म्हणते आणि सगळ्यांची माफी मागत सुटते. ती अरबाजची मागते, जान्हवीची मागते, आर्याची मागते. सगळं कॅमेऱ्यासाठी चाललंय बरं का हे. तर या घरामध्ये असे काही सदस्य आहेत की ज्यांना इंडिया मिस्टर इंडियाचा चष्मा घातल्याशिवाय ते दिसणार नाहीत, असे पण लोक आहेत. हे सुद्धा ritesh भाऊंनी सांगितलं आहे. माऊली आठवडाभर दिसला नाहीत पुरुषोत्तम दादा. म्हणजे फक्त ज्यावेळेस नॉमिनेशन झाले त्यावेळेसच फक्त थोडेसे पेटलात, त्याच्यानंतर काही तुमचं दिसलेलं नाहीये. त्यांना त्यांनी सांगितलं की काउंटडाऊन सुरू झालेला आहे, टाईम नाही आहे आपल्याकडे. अजून एक मिसिंग इंडिया आहे, ती आहे योगिता. योगिता फक्त टास्क आला तरच बोलायचं, म्हणजे सौरभची आठवण जर येते तर तुम्हाला हे लोक पाठवून देतील सौरभकडे, असं त्यांनी बरोबर इशारा केलेला आहे योगिताला. आणि प्रेक्षकांकडे लाल लाल गॉगल नाहीये, म्हणजे तुम्ही जर बोलला नाही तर तुम्ही दिसणार नाही, असं ritesh भाऊंनी सांगितलेलं आहे. पिकनिक करायला कोण आलेलं आहे बिग बॉसच्या घरामध्ये? ritesh भाऊंनी प्रश्न विचारलेला आहे निक्कीला आणि निक्कीने सांगितलेलं आहे अभिजित. त्याच्याकडे मुद्दे नाही, आवाज नाही, त्याची इन्व्हॉल्वमेंट नाही आणि तो न्यूट्रल खेळतो, असं निक्की सांगते अभिजित सावंतबद्दल. पुरुषोत्तम दादा पण म्हणजे त्यांना माझं बिहेवियर खूप शॉकिंग होतं असं निक्कीने स्वतःलाच तिला समजलेलं आहे, कारण त्यांना खूप शॉक झालेला आहे निक्कीचं बिहेवियर पाहून. आर्यासुद्धा पिकनिक करायला आलेले आहे. ritesh त्यावर सांगतात की आर्या तुमच्याबरोबर नाही म्हणून ती पिकनिक करायला आली असं वाटतंय का? म्हणजे ज्या लोकांना आपण जिंकलो हारलो आपल्या याच्याशी काहीच देणं घेणं नाही, असे लोक इथं पिकनिक करायला आहे, आलेले आहेत. आणि धनंजय डीपीचं नाव घेतात, म्हणजे रंकाळ्यावरती घेऊन सगळ्यांना अगदी भेळ खायचीच राहिली असं ritesh दादा त्यांना जो आहे तो एक धक्का देत आहेत. पॅडी पंढरीनाथ यांचं वर्णन अगदी परफेक्ट केलेलं आहे ritesh भाऊंनी. म्हणजे एक प्रेक्षक जसा बघतो, त्यांच्यामध्ये असतो पण लपून छपून बघतो, काहीही बोलत नाही, ते म्हणजे आपले पंढरी दादा म्हणजेच पॅडी. आणि पॅडींनी त्यांना जो लुक दिलेला आहे, ritesh भाऊ म्हणले मला हा लुक देऊ नका तुम्ही, जेव्हा आरशासमोर जाल तेव्हा द्या हा लुक. हा खेळ तुम्ही गाजवू शकता, तुमच्यामध्ये तेवढी क्षमता आहे, परंतु तुम्ही गेम स्टार्ट केलेला नाही आहे. म्हणजे तुमच्या पायाखालून हे लोक हा गेम घेऊन जातील असं ritesh दादा पॅडीला समजवतोय. पॅडी म्हणतो की माझा स्वभाव शांत आहे आणि मी अटॅक करत नाही, समजावून सांगतो, पण जर हे ऐकत नाही तर मी त्या फंदात पडत नाही. आणि ritesh भाऊनी बरोबर त्यांना ओळखलेलं आहे पॅडींना. आणि पॅडी खरंच आपण पाहिलं की कुठेच अध्यात्मध्यात पडत नाही, अगदी बघ्याची भूमिका पॅडी घेतायत आणि एवढं नाटक गाजवणारा हा माणूस इथे का गप्प बसलाय खरंच कळत नाही. नॉमिनेशनचा जो टास्क होता त्याच्यावरती सुद्धा ritesh भाऊ बोललेले आहेत की अरबाजनेच पूर्ण सगळं जे नॉमिनेशन आहे त्यांनी स्वतःच केलेलं आहे. आणि वर्षाताई त्याच्यावरती म्हणतात की हा अर्धांड माणूस अरबाज जो आहे ते शक्तीचा वापर त्याने केलेला आहे, काठी त्यांनाच मिळणार. त्याच्यावरती ritesh भाऊंनी सांगितलेलं आहे की गनिमी कावा, गनिमी कावा आपण महाराजांकडनं शिकलेलो आहोत, तर मग याचा वापर का नाही केला गेला इथे? तुम्ही त्यांना धक्का देऊ शकत होता, तुम्ही त्या जे ढोल वाजवायचं होतं त्याच्यावरती झोपू शकत होता. खूप मुद्दे ritesh भाऊंनी सांगितलेले आहे की त्यांना पुढचा जो गेम आहे त्याच्यामध्ये हे मुद्दे उपयोगी पडणार आहेत, कारण या सदस्यांना अजून गेम कळालेलाच नाहीये. डीपी दादा पण याच्यावरती सांगतात की मी काठी घेण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु अरबाजने एक वेळेस तर चक्क मला उचलून घेतलं. ritesh भाऊ आर्याचं म्हणतात की आर्यामध्ये लीडर लीडरशिप दाखवण्याचा आर्या प्रयत्न करते, परंतु अभिजित आणि पॅडी जे आहेत त्यांना आर्या स्पाय वाटते. म्हणजे इथं त्याची जी त्यांनी ओपन केलेलं आहे अभिजित आणि पॅडीचं जे आहे डिस्कशन, म्हणजे आर्या खरंच प्रयत्न करते की बाबा एक वेगळा ग्रुप बनवूया, कारण तिला कळतंय की हे चार जण जे आहेत ते स्ट्रॉंग आहेत आणि त्यांच्या विरुद्ध जर चांगला ग्रुप झाला नाही तर ते सगळ्यांना काढतील, हे ती वेळोवेळी सांगते सगळ्यांना. परंतु अभिजित सावंत आणि पॅडी तिच्यावरती विश्वास ठेवायला तयार नाही आहेत आणि ही गोष्ट आता इथे सांगितल्यामुळे पुढची जी ॲक्टिव्हिटी होणार आहे ती एक पॉझिटिव्ह काहीतरी आपल्याला दिसणार आहे त्याच्यामुळं, आणि हे खरंच सांगितलं ते खूप चांगलं झालेलं आहे. आणि अभिजितने म्हटलेलं आहे की आम्ही या आठवड्यात करून दाखवणार. आणि ritesh भाऊ जे सांगतायत की महाराष्ट्र काय बघतो, काय विचार करतो हे मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे. पॅडी याच्यावरती सांगतो की आर्या जी आहे ती आज अरबाजला टीका लावतीये आणि त्याच्यामुळं ती स्पाय वाटते, तिच्यावरती विश्वास ठेवू शकत नाही. आता दुसरा हा जो मुद्दा मांडलेला आहे ritesh भाऊने, खूप खरंच ज्याला समजायचं तो माणूस समजेल, पण ज्याला जर समजायचंच नाही त्याला काय किती वेळा सांगितलं तरी समजणार नाहीये. म्हणजे काय म्हणतात ना, ते झोपलेल्याला जागं करता येतं पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला जागं करता येत नाही. तशीच अवस्था आहे वैभव चव्हाण. वैभव चव्हाणला खूप गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु नाही समजलेलं त्याला या गोष्टी. काय ritesh दादा काय सांगतोय त्याला खरंच समजलेलं नाहीये. ritesh ने अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे की इथे दोन अरबाज आहेत, एक डुप्लिकेट जो खरा अरबाज आहे तो तर त्याचा गेम खेळतोय, परंतु एक डुप्लिकेट अरबाज आहे तो म्हणजे आहे वैभव चव्हाण. तुमचं नाव काय आहे, तुम्ही कुठेच दिसत नाहीयेत. म्हणजे जे अरबाजचे मित्र आहे ते तुमचे मित्र, जे अरबाजची गेम ते तुमची गेम, जे अरबाजचे विचार ते तुमचे विचार, अरबाजची सावली कॉपी पेस्ट आहात तुम्ही. अगदी इतकं स्पष्ट सांगून सुद्धा वैभवला समजत नाहीये हे आपल्याला कळालेलं आहे. त्याला गेम समजत नाहीये, तो अरबाजलाच कॉपी करतोय, तरी पण म्हणतोय त्याला सगळं माहिती आहे, त्याला असं आहे, त्याला तसं आहे. अरे तुझी स्वतःची पर्सनॅलिटी दाखव असं ritesh सर तुला इतकं स्पष्ट सांगतायत तरी सुद्धा तुला समजत नाहीये. म्हणजे ritesh भाऊ अक्षरशः त्याला म्हणले की तुला अरबाज व्हायचंय का, अरबाज टू व्हायचंय का? म्हणजे कारण वोट तर ओरिजिनललाच मिळणार, डुप्लिकेटला नाही मिळणार. इतकं स्पष्ट सांगितलंय तरी पण वैभवच्या चेहऱ्यावर तुम्ही बघा, त्याचं कम्युनिकेशन बघा, नाही समजलंय त्याला. बघूयात पुढच्या काही एपिसोडमध्ये त्याला समजलं ही गोष्ट तर त्याचा काहीतरी गेम आपल्याला पाहायला मिळेल.
म्हणजे नॉमिनेशनच्या ज्या जो टास्क होता त्याच्यामध्ये सुद्धा अरबाजने सगळी ती काठी सगळ्या उचलल्या, तिथे वैभव उचलू शकत होता. ritesh भाऊंनी सांगितलं तू नुसताच उभा राहिला आणि सगळं अरबाजलाच करू दिलं आणि अरबाज तुम्ही त्यांना बोलून देणार की नाही? <laughs> म्हणजे खरंच कॉपी पेस्ट झालेलं आहे दोघांचं. अरबाज ओरिजिनल आहे आणि हा डुप्लिकेट आहे. आणि ritesh भाऊ तो मुद्दा सुद्धा सांगतात की तुम्हाला जेव्हा भक्त म्हटलं आहे निक्कीचं तेव्हा तुम्हाला राग यायचं काहीच कारण नाही, कारण ते आहे तसंच आहे. परंतु वैभवला काही डोक्यात प्रकाश पडलेला नाही असं दिसतंय त्याच्या चेहऱ्यावरनं. तो अजूनही चाचपडत आहे आणि त्या अरबाजलाच कॉपी करत आहे. आणि सर सांगतात की तुम्ही आणि जान्हवी जे आहात तर सावली आहात. वैभव तुमच्यात दम आहे, परंतु तुम्ही ते आता करायला हवंय. आता इथे निक्की, वैभव, अरबाज यांची चर्चा होतीये बघा. आणि निक्कीला खरंच मुद्दा समजलेला आहे ritesh भाऊंनी जो सांगितलेला आहे वैभवसाठी की तो कॉपी पेस्ट करतोय. निक्कीला समजलेला आहे परंतु वैभवला समजलेला नाहीये मुद्दा. आणि ती सांगते की अरे थोडेसे ओपिनियन्स डिफरंट असू शकतात, थोडं तुझं वेगळं असं, तरी पण तो म्हणतो नाही मी याच्यासारखाच आहे, मी याच्यासारखाच माझं सगळं आहे, पास्ट आहे वगैरे. म्हणजे त्याला अरबाजच व्हायचंय दुसरं असंच दिसतंय. आर्या आणि जान्हवीच्या भांडणावरती ritesh दादाने अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्हाला घ तुम्ही घराबाहेर जाऊ शकता. इथे बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही तोंडाने बोला, हात लावू नका, हात चालवू नका, नाहीतर तुम्हाला घराबाहेर जावं लागेल. ही सिरियसली वॉर्निंग आहे असं ritesh भाऊंनी सांगितलेलं आहे. इरिना इरिनाच्या मराठीपणाला सलाम केलेला आहे, घनश्यामच्या ठाम मताला सलाम केलेला आहे. आणि सूरजला का खांदे पाडून बसलेला आहेस, गेम कसा चाललाय, झापूक झुपूक झापूक झुपूक, कोणाला घाबरू नका म्हणून सांगितले ritesh भाऊंनी सुद्धा. सूरज तुझ्या पाठीशी ritesh दादा आहे, biggboss आहे आणि पूर्ण महाराष्ट्र सुद्धा आहे. असंच शांत राहिलास तर घराबाहेर जावं लागेल असं ritesh सरांनी सांगितलेलं आहे. तर असा हा आजचा एपिसोड झालेला आहे. खूप जणांची कान उघाडणी ritesh दादांनी केलेली आहे. ज्यांना ती समजेल ते नक्कीच त्यांचा गेम सुधारतील, परंतु ज्यांना जसं वैभवचं आहे, ज्याला समजणार नाही तो तसाच राहणार आहे या का गेममधनं आणि तसाच बाहेर जाणार आहे. तर असा हा भाऊचा धक्का आज झालेला आहे, इंटरेस्टिंग झालेला आहे. आणि याच्यानंतरचे भाऊचे धक्के आपल्याला खरंच इंटरेस्टिंग पाहायला मिळतील. आणि याच्यातून जर या सदस्यांचा गेम सुधारला तर अजून छान इंटरेस्टिंग असं आपल्याला Biggboss marathi हा सीझन फाईव्ह जो आहे तो खरंच रंगणार आहे, चांगल्या गोष्टी पाहायला मिळणार आहे. आणि निक्कीताई किती सुधारतायत हे आपण पाहूयात, वैभव किती सुधारतोय ते पाहूयात. आणि जान्हवी जान्हवी किती दिवस पंखाखाली राहणार आहे हे तिला समजतंय की नाही. तर असा हा एक आठवडा आता संपलेला आहे.
Biggboss marathi सीझन फाईव्हचा एक आठवडा झालेला आहे आणि ने-, बघूयात आता नेक्स्ट वीकमध्ये, पुढच्या आठवड्यामध्ये हे सदस्य आपलं कसं मनोरंजन करतायत. आणि अजून मनोरंजनासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि छान छान आपण व्हिडिओज याच्यावरती पाहूयात, गप्पा मारूयात. आणि तुमचं काय मत आहे याच्याबद्दल नक्की कमेंट्समध्ये मला सांगा. नमस्कार, धन्यवाद.